पहिल्या टप्प्यातील मतदाना अगोदर प्रचारासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आजचा दिवस हा प्रचाराचा सुपर संडे ठरणार आहे. संपूर्ण विदर्भातील मतदारसंघामध्ये आज दिग्गज नेत्यांच्या सभा होणार आहेत. नागपूरमध्ये नितीन गडकरी हे घोषणापत्र जाहीर करणार आहेत. मुख्यमंत्र्यांसह भाजपचे नेते यावेळी रॅली काढणार आहेत. तर काँग्रेसकडून नाना पटोले यांच्या समर्थनासाठी दिग्गज कॉंग्रेस नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रचार सभा आयोजित करण्यात आली आहे. तर रामटेकमधील मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे प्रचार करणार आहेत. तर चंद्रपूरमध्ये अमित शहा यांची सभा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकाच मंचावर येणार आहेत. औसा इथल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी ही जाहीर सभा आहे. मंगळवारी औसा इथे होणाऱ्या या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात येते. या सभेला अमित शहा, राजनाथ सिंग आणि यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
भाजप शिवसेनाची युती झाल्यानंतर बहुधा बऱ्याच दिवसांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय उद्धवजी एकाच व्यासपीठावर असणार आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे सगळ्याच कार्यकर्त्यांचं, मतदारांचं लक्ष त्याकडे आहे. पण हे स्वाभाविक आहे, कारण युती झाली आहे आणि युतीचे दोन प्रमुख नेते हे एकत्र संबोधित पहिल्यांदा करतायत, याचा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयदत्त शिरसागर काल मातोश्रीवर गेले. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंची सदिच्छा भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंना पाडव्याच्या शुभेच्छा दिल्याची माहिती आहे. या भेटीवेळी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि मिलिंद नार्वेकरही उपस्थित होते. या भेटीमुळे राजकीय चर्चांना आता उधाण आलं. उर्मिला मातोंडकर विरोधात भाजपने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. उर्मिलाने हिंदूंविषयी केलेल्या वक्तव्यावर भाजपने आक्षेप घेतलाय. उर्मिलाच्या वक्तव्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप भाजप प्रवक्ते सुरेश नाखवा यांनी केला. आजारी असल्यामुळे ROHIT PAWAR सध्या रुग्णालयामध्ये दाखल आहेत. त्यांनी फेसबुकवरती पोस्ट टाकून कार्यकर्त्यांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. कोणतीही गोष्ट अंगावर काढली की वाढत जाते आणि हॉस्पिटलचे दौरे करावे लागतात. मी आता पूर्णपणे बरा झालोय आणि पुन्हा त्याच जोशाने प्रचाराला सुरुवात करेन असं ROHIT PAWAR यांनी म्हटलंय. समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी काँग्रेसवरती आगपकड केली आहे. देशातील मुसलमानांच्या हलाखीच्या परिस्थितीला काँग्रेसच जबाबदार असल्याची टीका त्यांनी केली. 1950 पासून काँग्रेसने मुसलमानांना आरक्षणासाठी झुलवत ठेवलंय. तसंच त्यांच्याच पुढे आज 36% मुसलमान जेलमध्ये असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. IPL सामन्यांवरती सट्टा लावणाऱ्यांना अकोल्यामध्ये कारवाई करण्यात आली आहे. सट्ट्याप्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली असून लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अकोल्यामधील मलकापूरमधील एका बंगल्यामध्ये ही सट्टेबाजी सुरू होती.
लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदानाचा जागर करण्यात आलाय. जिल्हा प्रशासनाच्या वतीने गो वोट मोहीम राबवली जाते. दरम्यान जिल्ह्यातील सर्वच अधिकारी कर्मचारी या मोहिमेसाठी पुढे सरसावलेत. मतदान जनजागृतीसाठी बुलढाण्यामध्ये बोरी अडगाव इथल्या निवृत्त मांजुळकर या तरुणाकडून अनोखा अभिनव उपक्रम राबवण्यात येतोय. मतदान केलेली बोटाची शाही दाखवा आणि मोफत दाढी कटिंग करून घ्या असं फलक या तरुणाने आपल्या सलूनमध्ये लावला आहे. महामंडळाने ST कर्मचाऱ्यांना कामाच्या वेळेमध्ये सूट देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. कर्तव्यावर असल्याने ST कर्मचाऱ्यांना मतदान करता येत नाही. मतदान करणं सुलभ व्हावं यासाठी मतदानाच्या दिवशी कामाच्या तासांमध्ये सूट देण्याचे आदेश महाव्यवस्थापनाने दिले.